तर आज आपण ही चंदन बटव्याची भाजी बनवायला घेणार आहोत. तर याच्यामध्ये मी बघा ही भाजी पानं पानं तोडून घेतलेली आहे. त्याला असे छोटे छोटे तुरे पण असतात आणि असे शेंडे पण असतात. तर हे मी छान आता ह्याला धुवून घेऊ आपण. हे बघा मी पाण्यात घालते याला. आता हे 10 मिनिट भाजी पाण्यात छान भिजलेली आहे, म्हणजे याची काही माती वगैरे असेल तर खाली जाते. आता आपण याला उपसून घेऊ. आता ही भाजी चिरून घेऊ आपण. मी एक पेंडी घेतलेली आहे भाजीची, साधारण मध्यम आकाराची. एक जुडी घेतलेली आहे मध्यम आकाराची. आता ही भाजी आपण फोडणी घालू. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि एका दुसऱ्या साईडला मी थोडं पाणी पण भाजीत घालण्यासाठी मी एका बाजूला भांड्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. थोडं तेल घालू, चमचा 2 चमचे. तर जिरे घालायचे. जिरे तडतडले तर ह्याच्यात मी भाजी घालते. याच्यावर आता याला आपण वाफायला ठेवू 5-10 मिनिट. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. भाजी वाफलेली आहे. आता याच्यामध्ये आपण साहित्य घालणार आहोत. इथं मी मुगाचं पीठ घेतलेलं आहे, भाजलेल्या मुगाच्या डाळीचं पीठ केलेलं आहे, ते मी साधारण 2 चमचे घालणार आहे. त्याच्यासोबतच थोडी चमचाभर हळद, मसाला घरी केलेला आहे, काळं तिखट आहे, आणि चवीपुरतं मीठ.
आता मी जे पाणी गरम केलेलं आहे भाजीत घालायला, ते गरम झालेलं आहे पाणी, ते आता याच्यामध्ये आपण घालू. गरम केलेलं पाणी घालायचंय, थंड पाणी घालायचं नाही. आणि एकदम सगळं पाणी घालायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं. भाजी आणि पीठ चांगलं शिजलं की भाजी काढून घ्यायची आहे. अजून थोडं पाणी बसल, त्यामुळं मी थोडंसं अजून पाणी ॲड करते. मी अंदाजे अर्धी ते पाऊण वाटी पाणी घातलेलं आहे. आपल्याला किती सैल भाजी करायची आहे त्याप्रमाणे पाणी वाढवायचं, थोडंसं पीठ पण वाढवायचं. आता हे झाकून ठेवू आणि शिजू देऊ. 10 मिनिट झालेले आहेत. भाजीला चमचा देऊन घ्यायचा आहे. तर अशी ही आपली चंदन बटव्याची भाजी तयार आहे. ह्याला मी थोडं अजून पाणी उडवणार आहे. 1-2 मिनिटांनी बंद करायचं. आता ही आपली भाजी शिजून तयार आहे. 2 मिनिट झालेत. आता ही भाजी आपण काढून घेऊ.